दादा, काय सांगाल, प्रत्येक वर्षी आपण छठ पूजेचं आयोजन मोठ्या अ, उत्साहात करता, यावर्षी वेगळेपण काय असणार आहे आणि काय सांगाल?
अ, नमस्कार. सर्वप्रथम आपण सर्वांना दिवाळीची खूप खूप शुभेच्छा आणि आज पाडवा आहे, त्यानिमित्त नवीन वर्षाची तुम्हा सर्व पत्रकार बंधूंना खूप खूप शुभेच्छा. आणि छठ पूजा दरवर्षाप्रमाणे आम्ही यावर्षी साजरा करतो आणि त्या तिथे आपण बघितलं असेल की पूर्ण ठाण्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात किंवा पूर्ण भारतात कृत्रिम तलावमध्ये छठ पूजाचे आयोजन रुद्र प्रतिष्ठानतर्फे आणि ठाणे महानगरपालिका आणि ठाणे पोलीस डिपार्टमेंट याच्या अ, संयुक्त विद्यमानाने आम्ही ते कार्यक्रम आयोजित करतो. आणि त्याच्यात आमचा लक्ष फक्त हे एवढं असतं की जे पण श्रद्धालू तिथे येतात त्यांची सुरक्षा कशी व्हावी, त्यांनी जास्त जास्त सुविधा कशी आम्ही देऊ शकतो, त्यावरती आमचे लक्ष असतात. आणि आपण बघितलं असतं की शुद्ध पाण्याची व्यवस्था आहे, वेदीसाठी मातीची व्यवस्था आहे आणि जे पण आमचे आई बहीण त्या पाण्यात जातात तिथून बाहेर येऊन त्यांचे जे ओले कपडे चेंज करण्यासाठी चेंजिंग रूमची व्यवस्था आहे, mobile toilets, ambulance, medical camp आणि जे काय अत्यावश्यक वस्तू लागेल त्याची आम्ही व्यवस्था, सकाळी प्र महाप्रसादची व्यवस्था असते. आणि तिथे बघितलं असेल आपण की धार्मिक कार्यक्रम आणि स संध्याकाळी चारपासून सकाळी सातपर्यंत तिथे सूर्ययाग होणार आहेत आणि ते नॉनस्टॉप चालणार. तर ज्यांना पण कोणाला तिथे यज्ञामध्ये बसायचं आहे त्यांचे रजिस्ट्रेशन आम्ही चोवीस तारखेपासून चालू करणार आणि सगळी गोष्ट तिथे निःशुल्क असणार आहे.
अच्छा.
कुठलाही पक्षाचा बंधन नाही, कुठल्याही एक पैशाचं आमची तिथे देणगी नाही. ज्यांना पण ते कुठल्या पक्षाचा असो किंवा कुठल्याही व ठाण्यात कुठे पण राहणारा असो, ज्यांना कृत्रिम तलावामध्ये येऊन छठ पूजा करायची, सर्वांना आमचं निमंत्रण आहे. तिथे यावं, आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यावं आणि सर्वांना वेदी तिथे आम्ही अलॉट करणार आहेत. ते आपली वेदी घेऊन आणि तिथे बसण्यासाठी पूर्ण कार्पेटची व्यवस्था केली जाणार आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणार आहे. त्या कारण तिथे येणारा प्रत्येक माणसाला जेवढी पूजासाठी लागणारी सुविधा आहे त्याला लक्षात घेऊन आम्ही सर्व सुविधा उपलब्ध करण्याची प्रयत्न करत आहोत.
प्रमुख वेळेला कोणीतरी अ, विशेष अ, व्यक्ती येतं अ, प्रमुख पाहुणे म्हणून, ह्या वेळेला कोण कोण असणार आहे आणि प्रत्येक वर्षी कोण असतं?
हे बघा, मी तुम्हाला अगोदर स्पष्ट केलं आहे, हे सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम आहे आणि पक्षातर्फे माझा कार्यक्रम नसतो.
हं.
हे नॉन एन जी ओ Rudra प्रतिष्ठानतर्फे आम्ही कार्यक्रम आयोजित करतो. आमचे गेस्ट म्हणून तुम्ही बघितलं असतं जास्त करून सरकारी अधिकारी असतात आणि मोठे पत्रकार आहेत आणि आमचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील कोणतरी जे ज्यांना वेळ असेल ते आमचे वरिष्ठ अधिकारी तिथे येतील आणि लोकांचे मार्गदर्शन करतील.
हो हो. हं. हं.
तिथे आम्ही गंगा आरती सकाळी आणि संध्याकाळी करणार आहोत.
संत महात्मा कोण येणार आहेत?
संत महात्मा आम्ही दोन तीन लोकांशी आमचे बोलणं चालू आहे आणि त्यातून कोणतरी एक दोन येतील.
अच्छा, त्यांचं नाव सांगू शकता का?
एकदा नाम नाव कन्फर्म झाला की आम्ही प्रेस रिलीज देऊ तुम्हाला.
ठीक आहे, thank you.